Chhatrapati Shivaji राजे म्हणजे एक आदर्श, छत्रपती शिवराय म्हणजे एक प्रेरणा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे ऊर्जा स्रोत, आपले सगळ्यांचं दैवत. यात छत्रपती शिवराय महाराज यांच्यामुळे सर्वांच्या दारामध्ये तुळस राहिलेली आहे. अशा छत्रपती शिवराय यांची तीनशे एक्कावन्नावी जयंती सध्या साजरी केली जाते. सध्या छत्रपती शिवराय यांचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक एक महाराष्ट्रामध्ये एका दिमागदार सोहळा चालू आहे. कराडमध्ये हे शिवराज्याभिषेक हा छत्रपती शिवराय यांना मानवंदना देऊन करण्यात आलाय. आज कराडमध्ये छत्रपती शिवराय यांचा तीनशे एक्कावन्नावा जयंती सोहळ्यानिमित्त शिवराय यांना आमदार अतुल भोसले यांच्या हस्ते दुग्धाभिषेक आणि पंचगंगेचं पाणी घालून मूर्तीची पूजा यावेळी करण्यात आली आहे. यावेळी आमदार अतुल भोसले, त्यांचे सचिव देशमुख, माजी नगरसेवक हनुमंत पवार, राहुल कुंभार, शिवतीर्थची रोज पूजापाठ करणारे मंडल आणि सर्व शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते. Hemant Patil, Zoom on News, Karad.